Good morning friends, welcome to new vlog. Vlog with Priyanka तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही पोहोचलो आता तुळजापूरला सकाळी. त्या सगळे बॅ बॅगा काढतात त्यांच्या. आता आपण जाऊ, चेंजिंग वगैरे करू. ही बघा माझी छोटीशी बॅग. सो आता आपण जाऊ, मस्त आंघोळ वगैरे करू आणि मग दर्शन घेऊन येऊ. आणि आज इकडे रेस्ट करायचं आपल्याला आणि मग परत उद्या सकाळी उठून आपल्याला निघायचं आहे पंढरपूरला. ठीक आहे, भेटू थोड्या वेळात. तर मंडळी, आम्ही आता आलोय भक्त निवासामध्ये. त्या बघा, त्या सगळ्या गाड्या आहेत. ही एक बस आहे, अजून खूप अजून खूप बसेस आहेत, म्हणजे अशा एकोणीस ते वीस बावीस बसेस असतील. तर आत्ता आम्ही आम्हाला जस्ट रूमच्या चाव्या भेटल्या आहे बघा. हे ना भक्त निवासाचे रूम आहेत, तर ते त्यांच्याकडूनच भेटतात ज्यांच्यासोबत आपण आलोय वारीला.
हो का?
सो आपण आता चेंज वगैरे करूया, म्हणजे फ्रेश वगैरे होऊन मग नाश्ता करून मग आपण दर्शनाला जाऊया.
हो का?
ठीक आहे.
हो का?
सो फायनली आपण फ्रेश वगैरे झालोय आणि मग आता आपण चाललो नाश्ता करायला आणि मग जाऊ मग नाश्ता झाल्यावर दर्शनाला. तर आपण चाललोय अजून नाश्त्यालाच, एवढं चालून आलो.
हो,
हा बघा, लग्नाची शेरवानी घालून आलाय.
ट्रेडिशनल कपडे घालायचे असतात द- देवदर्शनाला.
तर विषय असा आहे की आमचा भक्ती निवास एकीकडे आणि पंधरा पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर हे नाश्त्याचा दुसरा भक्ती निवास दुसरीकडे, त्यामुळे चालून चालून कंटाळलं.
हो, मी खाल्लेत वडे.
मग आता इथूनच आम्ही तिकडे मंदिरात जाणार डायरेक्ट. आता तिकडे भक्ती निवासात नाही जाणार परत. पोचलो एकदाचे नाश्त्याच्या ठिकाणी.
पिया, पण ही एंट्रन्स नाहीये.
तर मंडळी, हा आहे आपला नाश्ता आजचा, वडे आणि चहा. चटणी संपली आहे, माझं बॅड लक आहे आज. ठीक आहे. तर आमचा नाश्ता वगैरे सगळं झालंय, आता आम्ही जातोय दर्शनाला. नाश्ता तुम्ही बघितलाच असेल, खूप मस्त वडे होते आणि चटणी पण खूप भारी होती. आता दर्शनाला भेटूया. तर आपण बसलोय टमटम मध्ये
अजून कोण असेल तर एक्स्ट्रा इथे बसवा.
आणि इकडे सगळ्यांची रिक्षा चालली.
ए, तू घेणार इथे दहा रुपये घेणार तुम्ही?
कसा एक्सपिरियन्स नीरज?
आपल्या दोघांना नेहमी मागचीच सीट का मिळते?
मला तर मजा येते, मला काय नाही वाटत एवढं. मी स्वतःहूनच बसले मागे.
एक्सपिरियन्स पण एक्सपिरियन्स चांगला आहे.
चला आपण निघूया आता मंदिराकडे. तर आम्ही पोहोचलोय मंदिराच्या इथे. तर बघा तिकडे तुम्हाला दिसत असेल थोडा थोडा गेट, तिथून एंट्री आहे I think.
माझी मावशी आणि प्रज्ञा मॅम चाललेत पुढे.
का फोडलीस? काय गरज होती फोडायची? आता आपण मंदिरात चाललोय ना, आल्यावर खायचं होतंस ना.
आता बघू दर्शन कसं होतंय.
नको.
चांगलं झालं तर ठीक, गर्दी असेल तरी पण जाऊया, कारण की आज राहणार आहे आपण.
काहीच नको.
काय नीरज?
हा, व- अगरबत्तीचा वास.
तर तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचले आता बाहेर. हा बाहेरचा डोर, तर आतमधून बघूया.
संध्याकाळी इथे लाईटी
तर आपण तिथून आत आलेलो आणि हे असं परिसर आहे आतमध्ये. मूर्तीच्या इथे शूट करायला नाही भेटणार, फक्त बाहेरचं दाखवायला भेटेल. तर ही एवढी लाईन कसली आहे तर काय गायमुखाची काय नदी आहे समथिंग ना, तिथे पाय धुवून मगच देवळात जायचं असतं, म्हणून एवढी लाईन. तर तुमच्यासाठी लागली मी लाईनीत, नाही तर मी डायरेक्ट दर्शन घेऊन निघाली असती बाहेर.
चढलेलो तीन तास लाईनीत.
बघू शकता अजून लाईनीतच उभे आहेत आम्ही. इथून राईटला जाऊन खाली ते पाय धुवून मग तो दर्शन घ्यायला जायचं. आणि तिथे बघा, तिथे ते ते गणपतीचं मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती.
पूर्ण ओलं होऊन जायचं.
पूर्ण
हो, वरून करायचं.
म्हणजे पूर्ण ओलं होऊन जायचं असतं.
नाही, पूर्ण नाही.
हे बघा ते पाणी दिसतं, ते अंगावरून न्यायचं. आता इथून एंट्री सुरू झाली मेन. ते बघा ते आहे ते गणपतीचं मंदिर. हे आलोय आपण आतमध्ये. ह्याच्यात तेल ओतायचं असतं, पॉझिटिव्ह मानलं जातं. एवढी सगळी लाईन करायची आपल्याला पार, एवढी सगळी लाईन पार करून जायचंय. तुम्ही बघू शकता आम्ही खालून वरती आलो, परत वरती सेम लाईन. मग इथून परत खालती जायचंय लाईनीतून. एवढी लाईन आपल्याला परत पार करायची. आता वरतून आलो, तिथून एवढा खालून आलो. मावशीची हालत बघा आता.
अजून आहे तेवढं पण पटापट जात आहे.
अजून खाली पण आहे ते सेम बघताय हे बघा. ते परत आपल्याला ते परत आपल्याला हे करायचंय, पूर्ण करायचंय. ही बघा परत खाली एवढा आहे.
इथून परत खाली उतरायचंय.
हा दुसरा मजला.
हा बघा बाबू, आणि माझा अंगठा धरून ठेवलेला, आत्ता सोडलाय.
होय.
आता नखरे करतोय. फायनली मारामारी, जराशी बाचाबाची. आणि हा बघा रडायचे नखरे करतोय. रडत नाही, फक्त हसतोय बघा. एवढी ही लास्ट लाईन, अजून तिकडे बाहेर थोडी लाईन आहे. फायनली शेवटचा टप्पा येतोय हळूहळू. तिकडून परत थोडीशी लाईन आहे. आता काय माहित आतमध्ये लाईन आहे की नाहीये. हा आहे शेवटचा टप्पा, आता सुरू झाला.
नाही, बॉटल पास करायला सांगू ना. वरती जाता तिथं तर जामच गुदमरल. मुरुगन अंकल तेच आहेत ना मुरुगन.
हा,
जाऊ दे आता, झालं थोडस तर बाहेर पडायचं.
ही आहे मुखदर्शनाची लाईन, ही आमची
आमची धर्मदर्शनाची लाईन.
हा धर्मदर्शनाची लाईन.
ये ना.
परत वरती चढायला चला चढूया. कशी मस्ती करते आता. घे. ए. तर आपली लाईन संपत आली आता. फायनली आमचं दर्शन घेऊन झालंय आणि आम्ही बाहेर पण पडलोय.
आणि हे चिंतामणी अ, दगड
करायला चाललेत, डायरेक्ट घुसतात हा. आता यांना घेणारच नाही बघा.
प्रांजल
आतमधून तर नाही दाखवता आलं, बाहेरून दाखवते. सो फ्रेंड्स, आपण घरी येऊन फ्रेश वगैरे झालोय. आता आपण चाललोय जेवायला. पण मा माझा मूड खराब झालाय खूप, कारण की काय ते मी तुम्हाला नंतर सांगेन. सो गाईज, आम्ही आता चाललोय जेवायला. घरी बिली घरी म्हणजे रूमवर येऊन आपण फ्रेश वगैरे होऊन आता चाललोय आपण जेवायला.
ऑफर दिला.
आणि थकले जरा आणि जरा अपसेट पण आहे खूप.
हो.
तर अपसेट का आहे ते तुम्हाला नंतर सांगेन. तर फायनली आपण पोहोचलोय जेवणाच्या ठिकाणी. लाईन लावली आपण इकडे. तर आज आहे जेवायला पुरी, मटकीची भाजी, डाळ भात. त्या सगळ्यांनी जेवायला. सो आपलं जेवण वगैरे झालंय आणि बॅड न्यूज अशी की काल जो ब्लॉग केलेला तो मधीच अटकला आणि मी चेक पण नाही केला आणि मी आधीच माझे सगळे जे शूट केलेले व्हिडिओ आहेत ते डिलीट केले. मग आता ब्लॉगची वाट लागली. तो ब्लॉग पूर्ण अडकलाय मध्ये आणि एंडिंगला सुरू झालाय. सो त्यामुळे माझा कालचा ब्लॉग फ्लॉप गेलाय पहिल्यांदाच. खूप मूड ऑफ झालाय. काय करू मला समजतच नाही. तर आम्ही जेवून आलोय घरी फायनली. घरी म्हणजे रूमवर आलोय. सो ओपन आहे त्यामध्ये, तिथे सगळी रूम आहेत. ते आपण घरी जाऊन आराम बिराम करून सगळं झालंय रूमवर जाऊन. आता आपण निघालोय नाश्त्याला. नाश्त्याला परत आपल्याला तिकडेच जायचंय जिथे आपण सकाळी नाश्त्याला आणि दुपारी जेवणाला गेलेलो. सो आता परत चला, ही सगळी तयारी करून चाललं. आता डायरेक्ट रात्री येणार जेवण झाल्यावर. ठीक आहे. सो आम्ही फायनली पोहोचलोय चहा प्यायला.
हम्म हा, बाय बाय बाय.
ती बघा, ही आपली चहा आणि ही आपली मावशी.
चल, नाश्त्याने चहा पितोय.
आता भेटू. आता जाणार आहोत आम्ही मंदिरात, तर बघू कोणतं मंदिर आहे ते.
इकडेच येणार अजून जेवणाला टाइम आहे.
तर गाईज आपण आलो इथे प्रसिद्ध अशा हनुमानाच्या मंदिरात. ते तुम्हाला मी दाखवेलच. आतमध्ये पण मी लपून शूटिंग काढले. हे असं नॉर्मल मंदिर होतं. हे खूप फेमस आहे, म्हणजे नवशासाठी, नवसासाठी, नवशा हनुमान असं त्याला म्हणतात. तर खूप नॉर्मल होतं आणि गर्दी वगैरे काहीच नव्हती. सर लवकर झालं आमचं दर्शन. मग आता जाऊ परत आपण तिकडे कीर्तनाला. ओके. आणि इथे नीरज वहिनींसाठी फोटो घेतोय माल तुळजापूरच्या लक्ष्मीचा.
हे बघा, सर्वात छोटा कसं आहे? हा दाखवा, तो ह्या साईडचा दाखवा. हा, आणि तो पाठचा दाखवा.
बघू आता त्याला कोणता आवडतोय.
नाही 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 पाठचा.
तर आपण कीर्तनाला पोहोचलोय फायनली.
तर कीर्तन आपलं संपलंय आणि फटाफट लोक आता जेवायला लाईन लावतील. थोडं थांबायचं तर नाही, आठ वाजले की जेवायला जातात. तर गाईज आपलं कीर्तन वगैरे झालं, आपण आता जेवायला चाललोय. तर मंडळी या जेवायला आज आहे पावभाजी, जलेबी आणि खिचडी. हे बघा ही लोक सुरू पण झाली आहे. प्रांजल बघा भुक्कड. ए प्रांजल. तर आमचं जेवण पण झालंय, आता आम्ही निघालोय. आजचा मेन्यू तर एकदम भारी होता. आणि आता एक <laughs> आम्ही ताटं घासत होतो तेव्हा ना एक जोक घडला. आता नीरज सांगेल, नीरज मस्त सांगतोय.
एक किस्सा घडला. मी पाणी वगैरे घेतलं, पाणी घेऊन जरा मला अ, सवय आहे घाण माणसांना असं ऑब्झर्व करायची. तर त्यात मी एक बघितलं, भाऊजींनू काय सांगू, ती सविता वहिनी पडली ना पाण्यात.
<laughs>
अशी अशा खेडमधून आलेल्या बायकांची ब- हो.
तर अशा खेडमधून आलेल्या महिला बोलत होत्या. ऍक्च्युली एक काकी होत्या त्या ना चुकून पाण्यात पडल्या. तिथे अंधार होता ना, तर ते पाय घसरून पडल्या. तर त्या बायका अशा बोलत होत्या आणि बरोबर डिट्टो आहे त्यांची ऍक्टिंग करून दाखवत होता, म्हणून आम्हाला लय हसायला येतं.
भाऊजींनू त्या सविता वहिनी पडल्या ना पाण्यात.
मग हे
काय
मोबाईल पाडशी.
हा काय
तर आम्ही चाललोय चालत. तर आपलं जेवण वगैरे सगळं करून झालंय, आता आपण चाललोय चालत चालत, कारण की जेवण पण जिरलं पाहिजे ना. आणि हिचे बघा, हिचे बघा नखरे बघा
ते पा- म- ते मला कसं तरी होतंय. प्रयोग सक्सेसफुल व्हायला पाहिजे. सिद्धू आलेला बघायला.
तरी पण आमच्या मावशीचे पाय दुखतायत आणि बोलते माझी कॉपी करताय. आता मावशी आणि दीदी सुरू झाल्यात. हा
काय बोलली? शेंबूड खा कुणाला बोलली?
वालका
ए
नाहीतर मग दौरे आहेत का आता कोणते ओणी नंतर?
मी बोलतोय शेंबूड खा बोलली तुला. ए शेंबडे
नवरे वगैरे ना असं रत्नागिरी
यांची मजाक चालली आता. चाल चाल, नाही तर सरिता वहिनी सारखी पडशाल खाली.
बाई, त्या बाईला लागलं किती असं ते बघ.
सो आम्ही फायनली पोहोचलोय घरी आणि बाकीचे राहिलेत मागे. मावशी आली पहिला, तिला रिक्षा पाहिजे होती एवढू शांतराला. बोलत चला चालत, जेवली आणि हिला रिक्षा पण पाहिजे. चला आज परत नाईट आउट मोड.
नाईट आउट करायची
हा मी झोपणार नाही.
कुठे करायची नाईट आउट?
सो वेळ झाली आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल, त्यासाठी टेक केअर, बाय. पण कालचा ब्लॉग आपला शेवटी येणारच नाही आहे, कारण की तो पूर्ण ब्लॉग खराब झाला आहे.
वाकडी का मान करते?
सो तो बघू नंतर, काय घरी जाऊन प्रयत्न करते, पण डिलीट झालेले व्हिडिओ भेटतात का, मग तसं एडिटिंग करून टाकेल. तोचपर्यंत हा सेकंड डेजपासून मी स्टार्ट करते, ठीक आहे.